नमस्कार. या भागामध्ये आज आपण प्रकरण 2 ऱ्हस्व आणि दीर्घ या बाबतीतले जे काही नियम आहेत त्याची माहिती घेणार आहोत. प्रकरण 2 ऱ्हस्व दीर्घ नियम 2 आणि या माहितीला मी सुरुवात करतो. नियम 2, दीर्घ इकारांत व उकारांत शब्दातील उपांत्य इकार व उकार हे ऱ्हस्व असे लिहावे. उदाहरणार्थ गरिबी, माहिती, हुतुतू, सुरू असे काही शब्द. याला अपवाद नीती, भीती, रीती आणि कीर्ती इत्यादी दीर्घांत झालेले तत्सम शब्द. वरील नियमात अपवाद म्हणून दिलेल्या शब्दांप्रमाणेच प्रीती, दीप्ती, विभूती, उर्मी यासारखे आणखी काही दीर्घांत झालेले संस्कृत शब्द आहेत. वरील नियमाप्रमाणेच हे शब्द दीर्घांतच लिहावायचे आहेत, परंतु त्यामुळे ते मुळात दीर्घ मानले जाण्याची शक्यता असल्यानेच त्यांचा अपवाद म्हणून स्वतंत्रपणे उल्लेख केला आहे. हे शब्द नीती, भीती, रीती, कीर्ती, प्रीती, दीप्ती, विभूती, उर्मी असे लिहू नयेत. या शब्दातील उपांत्य अक्षरे मुळात संस्कृतात जशी आहेत तशी ती दीर्घच ठेवावी. उकारांत शब्दांच्या बाबतीतही त्याच्या अलीकडचा स्वर ऱ्हस्व आढळतो, जसे सुरू, हुतुतू, झुरू, मुरू, पुरू इत्यादी. यातील उपांत्य स्वर हे ऱ्हस्व आहेत. हाच नियम अकारांत, एकारांत व ओकारांत शब्दांनाही लागू आहे. उदाहरणार्थ खिळा, सुळा, पाहिले, मिळवतो इत्यादी. पण तत्सम शब्दांना हा नियम लागू नाही. उदाहरणार्थ ऊर्जा, उष्मा, पूजा, परीक्षा आणि प्रतीक्षा इत्यादी. यावरून असे म्हणता येईल की मराठीमधील शब्दाचे शेवटचे अक्षर दीर्घ असेल तर त्याचा उपांत्य म्हणजेच शेवटच्या अक्षराच्या अलीकडचा इकार व उकार हा ऱ्हस्व असतो. मात्र तत्सम शब्दांना हा नियम लागू होत नाही. धन्यवाद. मित्रांनो, ही माहिती, हे सादरीकरण आपणास उपयुक्त वाटत असेल तर आपण नक्की या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या माहितीचा आपण उपयोग करून घेऊ शकता. या ठिकाणी मी थांबतो. पुनश्च एकदा धन्यवाद.